आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास सांगेच्या मिलाग्रीस सायबीन मायेचे फेस्त मोठ्या उत्साहात साजरे होत आहे या फेस्ताला पुरुमेंताचे फेस्तही म्हटलं जातं पाच दिवस चालणाऱ्या या फेस्ताला भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावतात संबंध सायंकाळाची एक आशा असतात म्हणजे मिलार साहेबीन या फेस्ताक लोक आतुरतेने रावतात त्याच्या पुरुमेंताचे फेस्त असे म्हणून वळखले वयता जायतो हाऱ्याचा बाजार जो पावसाच्या तेमाचा पुरुमेंत करपूक जाय तो या फेस्ताक हो येतात हा मागता मिलाग साबिणीच्या पाया लागे की सगळ्या सांगेकारांक बरी भलायकी बरं आरोग्य मिळचे आणि सगळे सांगेकार हिंदू मुस्लीम क्रिस्तव एकवटन राहचे आणि सांग्यात किती वाईट दिले पैस जाऊचे म्हणून मिलाग साबिणीची परब आम्ही समोर आणि गिरीत मिलाग साबीण एक उडचल्याची कि जग्रि ज्या आमच्या भावा भैडच्या जिवितात तिने केल्या आणि सायबीण आता दर एक क्रिस्तवाक एक नमुनो कित्याक नमुनो कित्याक तिने जेजू क्रिस्ताक ह्या संसारात जल्मान काढला आणि सगल्यांक तिचे वरवीं जेजूचे बरेपण ती गेली तिचे वरवीं जेजू आमकां सगल्यांक फावो झाला जेजूचो मोग आमचे सगळ्यां तिने वाटला तिने वाटला जे तिचे बरेपण आिविता आम्ही आपण जाई जे सायबीणायचे बेसव आमचे असतले त्यांना आिवितात आम्ही सदांच हुशार असूक पावतले हेच लक्षात धरून जेजूक आमचे मध्ये हाडून ती वावरली तेच भाषेन त्याच जेजूक आमच्या जिवितांत हाडून वावरुया आणि सायबीण माय भाषेन दुसऱ्या सोवे गोवाय जावंक तिचे बरेपण आयच्या दिसाक आम्ही मागुया आणि सगळ्यांक तुमकां आनी फावट खुशाल बुरीत बरो भावन येता स्कूल ऑफ सिम्बॉयसीस शिरोडा तर्फे एस एस सी परीक्षेत यशस्वी कामगिरी केलेल्या सात विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला माय नेम श्रद्धा संदेश नायक अँड आय i secured second rank in my school. i'm very proud to secure this rank and i would like to dedicate this success to my parents who always supported me through this journey. and i would like to thank all my teachers for their help and support. what is your ambition? my ambition is to become a doctor. i scored 93 points. नाईंटी थ्री परसेंट इन मय एक्ग्झा अँड आय एम प्राऊड ऑफ इट अँड ऑल माय टीचर्स अँड पेरंट्स आर ऑल्सो हॅपीड आय वुड लाईक टू गिव द क्रेडिट टू माय पेरंट्स अँड टीचर्स दे हॅव सॅक्रीफास दर नाईट अँड दर स्लीप्स फॉर माय स्कोअर अँड या आय वुड लाईक टू बी अ डॉक्टर इन माय फ्यूचर अँड फॉर दॅट आय वील टेक सायंस अँड दॅन आय विल आन्सर द मीट एक्झाम Uh, sometimes you know late evening at 5:30, they used to sit on the floor, they used to revise, and the weaker students they used to sit, you know, catch the hand and train them. I also would like to thank all my parents. Actually, you know, they are always behind us. Whenever we ask, them uh, ask anything for them, they always support us. They come to school, they tell us the strategies are being devised, and then it's a collective effort. And as what is the today's, today's program? Uh, today we would like to felicitate the toppers of the school from the hands of our honorable chairman sir. एन्ड सो ॲट यू नो दे फील प्राऊड इट इज सेड इन कोणी वॉवर आणि जेव्हा त्यांना एक असं फाटी हात मारतले आय एम शुअर आमच्या मॅनेजमेंटचा हात माझा हात माझ्या टिचरांचा हात पॅरंट्सांचा हात तांचे असा आशीर्वाद त्यांचे असंडारक फुडारक जे तांत्रा करूक खॉर्नरात ती असू ती पोरजळटली टॉप सेवन टॉपर्स असा एसएससी बोर्ड एक्झामीचे त्यांचे आय फेलिसिटेशन केलं आणि खूप खुशी जाता की आमच्या भुग्यांनी दर वर्सा प्रमाणे ह्या वर्षी बऱ्यातला बरं सो रिपोर्ट आमकां दिला सो आय दॅट इट इज अ वेरी प्रावड मोमेंट फॉर द असिरोडकर्स अँड द फॅमिली नायक फॅमिली संदेश नायक अँड हीज फॅमिली फॉर बोथ द सिस्टर्स बोथ द डॉटर्स हॅव गॉट टॉप पर्संटेज इन द स्कूल त्याच्या फाटल्यान बाय सानवी खोळकर हे एटी सिक्स पर्संटाचेर थर्ड आसा आमच्या आम गोवा बोर्डान एक नवीन फाटल्या फाटल्या थोड्या वर्सांनी स्किमे काढली की सी डब्ल्यू एस एन इन्क्लुसिव्ह एज्युकेशन जे भुरग्यांक थोडे स्पेशल निड्स असतात इन टर्म्स ऑफ लर्निंग आणि असे कॅटेगरीत आमचे दोन भरगे असा जे डिस्टिंगशन मिळिले असा ह्या वर्षा इट इज द एफर्ट्स ऑफ द स्टुडंट्स द पेरंट्स अँड आवर टिचर्स हू हॅव गॉट दिस रिजल्ट टुडे आय वुड लाईक टू कंग्रेच्युलेट ईच एंड एव्हरी वन ऑल द स्टुडंट्स हू हॅव क्लिअर्ड विथ फ्लाईंग कलर्स राज्यातील वॉटर कलर आर्टिस्ट संघातर्फे पणजीत लाईव्ह पेंटींग उपक्रम संपन्न झाला राजधानीतील पुरातन वास्तू यावी कॅनवासवर रेखाटण्यात आली आमचा ग्रुप असा होता कलरचे गोलचे आर्टिस्ट असतात आणि आमचं कुमान वचन की फक्त जे प्रोफेशनल आर्टिस्ट ना बट आर्टिस्ट असतात जे काम करतात खरोखर खर घराकडे बसून काम करतात म्हणजे खरीच आवड असा वॉटर कलर इज अ पेंटिंग दुसरे को सो तो प्रोसेस प्रोसेसcosa असा की केन्नाय कोणी आमकां अप्रोच केलो न्ही आमका की आमकां तुमच्या ग्रुपान जॉयन जावपाक जाय जाल्यार आमी सांगता तुमचे पयलीं आमकां थोडेशे वर्क धाडात कित्याक सांग पळय आमी आम मातशी सिरियस काम करपाक सोदता आनी अवेरनेस करूंक सोदता की गोंयांत ही आर्टिस्ट गोंयांत आसा आनी काम करतात आनी आमी एक प्लेटफॉर्म कसो दिवपाक सोदता जे आर्टिस्ट खरोखर रात दीस काम करता तांकां लागून जेन्ना तुमी हे आर्ट हे काडटा ही जी पोन्नी घरा काडटा आनी ज्या प्रमाणे गोंयांत ही सुंदरता आसा आणि ज्या आता तू गोय जे पळयता कसे व्यक्त करू शकता आमची गोय सांगितलं म्हणजे आमची गोय एक खाण कलेची खाण असं म्हणतात आणि तू जर पळशी आता फोंतेच असा ही ही जी घरं आय ही खूप मेळपान अशी दुसरेकडे पहिलीची ओल्ड हाऊजीज अशे नाही आम्ही फक्त ते आर्किटेक्चर फक्त हाऊजीसच नाही टेम्पल्स चर्चीस मॉस्क लँडस्केप सिनरीज जो डोंगर झाडां असतात आज ती पोवप्रकारणात काही लागून बट मला दिसतं की आमच्या गोयम एक खाण कशी असा आणि वी आर डुईंग वेरी वेल आणि हे आम्ही प्रिझर्व करून जाय सो दोरुपयट ते आम्हाला पेंटिंग नका बट ते खरेच रिएलिटीन ते उरप मेन्टेन करत दिसता दिसतं तुम्ही कला म्हणतात आणि फाउंटेनियस एरिया या फाउंटेनियस एरियन आम्ही जायते टुरिस्ट हा येतात ते पण फोटो काढटा थोडे हा लोकांना करता म्हणजे जी लोक हे ओल्ड पोर्तुगीज टाईप हाऊसिस राहतात त्यांच्या घराबाहेर ना शुटिंग करता तुम्ही असे या माध्यमातून सांगू सोदता पळय कसे आता ते फोटो कि काढा किया समथींग डिफरंट असा सोली पहिली बरं दिसत आता फोटो काढा बरे दिसत पण जे कंटिन्युअसली डिस्टर्ब करता कर But, uh, so, ते माझीकडे पेंटिंग जमचे ना करत इट इज नॅचरल बट वी हॅव टू अंडरस्टेंड ही त्यांना आवड असा फाल हंगा कोणूच येईना समज टुरिस्ट येईना आणि फोटोज काढना मागी सगळे डेड जातले जोपर्यंत आम्ही असं म्हणतात असताना त्याची किंमत कळणार सो इट इज सेम एविअर पण मला दिसतं ते करना वाईट करणार त्यांच्या अंडरस्टेन्ड जाय की बाबा कोणाक त्रास जायना